Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देहविक्री करणाऱ्या चार महिलांना घेतले ताब्यात. मुंबई आणि नेपाळमधील महिलांचा समावेश. भाड्याच्या घरात चालवीत होते कुंटणखाना. जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वाशिम बायपास परिसरातील एका भाड्याच्या सदनिकेत सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी कारवाई करत मुंबई आणि नेपाळ येथील देहविक्री करणाऱ्या चार महिलांना ताब्यात घेतले. ही कारवाई जुने शहर पोलिसांच्या पथकाने केली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न जवळील वाशिम बायपास परिसरातील एका भाड्याच्या सदनिकेमध्ये कुंटणखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती जुने शहर पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून जुने शहर पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी सतरा फेब्रुवारी रोजी छापा टाकून मुंबई आणि नेपाळ येथील रहिवासी असलेल्या चार महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये कलम एकशे दहा प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. सदर कुंटणखान्यामुळे वाशिम बायपास परिसरातील रहिवासी चांगलेच त्रस्त झाले होते. याबाबतची माहिती काहींनी जुने शहर पोलिसांना दिली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.